नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज मराठी माणसाच्या एकजुटीमुळं महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्ती करण्याच्या संदर्भात काढलेला GR अखेर रद्द केला, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल रात्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला पहिली ते 12वी पहिलीपासून जो हिंदी सक्ती करण्याचा जो GR होता तो GR त्यांनी रद्द केल्याची घोषणा केली. त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्यासोबत होते. महाराष्ट्र सरकारच्या या तुघलकी निर्णयाच्या विरोधात हिंदी सक्तीचा शालेय शिक्षण विभागाने काढलेला निर्णय, त्यानुसार काढलेला GR, त्याबद्दल महाराष्ट्राचे नवनिर्माण सेनेचे राजसाहेब ठाकरे यांनी 5 जुलै रोजी गिरगाव चौपाटी ते मंत्रालय असा मोर्चा आयोजित केला होता मराठी माणसांचा आणि त्याला उद्धव ठाकरे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि सर्व मराठी माणसांनी दिलेला पाठिंबा आणि त्यामुळं सरकारची प्रतिमा मलिन होणार आहे. सरकारला आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये फटका बसेल याची जाणीव कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना झाला आणि त्यांनी तात्काळ अधिवेशनात सुरुवात होण्याच्या आधीच हिंदी सक्तीचा काढलेला GR हा मागे घेतला. त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद. तसेच तमाम मराठी माणसाने, तमाम मराठी साहित्यिकांनी, तमाम मराठी कलाकारांनी, मराठी सामान्य माणसांनी मराठीबद्दल जे प्रेम व्यक्त केलं, आदर व्यक्त केला आणि त्यामुळे एक वज्रमूठ या मराठी माणसाची निर्माण झाली आणि या वज्रमुठीमुळं महाराष्ट्र सरकार नमलं. आणि म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व मराठी मंडळी यांना त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. तसेच सरकारनं जनतेच्या भावना या ठिकाणी जाणून सदरचा निर्णय स्थगित केलेला आहे आणि एक कमिटी निर्माण होणार आहे आणि त्रिभाषिक तीन भाषेंच्या संदर्भामध्ये जो काही अहवाल येणार आहे त्या अहवालानंतर काही निर्णय घेणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. असं जरी असलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी जनतेचं मन हे ओळखलं, विरोधकांचा आणि मराठी माणसांचा विरोध लक्षात घेता त्यांनी स्थगिती दिली. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.